जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, अलीकडच्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये बघायला मिळत असेल की आपल्या गायींमध्ये जुलाबाचं प्रमाण वाढलेलं आहे. कारण की ही जो कडकता उन्हाळा आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये कधी कधी आपलं जनावर गरम पाणी पितं, कधी त्याला गार पाणी मिळतं, कधी त्याच्या चाऱ्यामध्ये पोषणद्रव्यांची कमी असते. अशा बऱ्याचशा अशा कारणामुळे किंवा काही व्हायरल बॅक्टेरियांमुळे आपल्या जनावरांमध्ये आपल्याला जुलाब झालेले बघायला मिळतात. पण त्याचा परिणाम आपल्याला आपल्या जनावरांच्या तब्येतीवरती, त्याचबरोबर आपल्या जनावरांच्या दुग्ध उत्पादनावरती आपल्याला बघायला मिळतो. तसं बघायला गेलं तर आधीच दुधाला दर कमी आणि त्या जर आपली जर जनावरांचं जर दूध उत्पादन जर कमी म्हटलं तर आपला हा व्यवसाय तोट्यात आहे असं समजून चालणं आपण गरजेचं आहे. तर त्यासाठीच आपल्या गोठ्यामध्ये जर कसल्याही प्रकारचं जुलाब झालं तर त्याला आपण त्वरित कसं थांबवू शकतो यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये मी एक युनिक फॉर्म्युला घेऊन आलो आहे. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आता तसं बघायला गेलं तर जुलाबाचं स्पेसिफिक काय कारण आहे ते आपण सांगू शकत नाही, कारण की कधी कधी खराब पाण्यामुळे आपल्या गुरांना जुलाब होऊ शकतात. त्याचबरोबर जर दुसरा विचार केला तर चारा जर गरमीमध्ये टाकलेला असेल किंवा चारा जर निकृष्ट दर्जाचा असेल तर त्यामुळे आपल्या जनावरांना जुलाब होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्या पाणी पिण्याचं अनियमितता असू शकते. अशी बरीच अशी कारणे आहेत की त्यामुळे आपल्या जनावरांना जुलाब होऊ शकतात. पण आता कोणताही जुलाब असो तर जर आपण त्या जुलाबाकडे दुर्लक्ष केलं तर आपल्याला शंभर टक्के आपल्या दूध उत्पादनामध्ये झालेली घट बघायला मिळणार आहेत. ज्या गायी आपल्या गाभण आहेत तर त्यांच्यामध्ये जर जास्त जुलाब झालं आणि त्या डिहायड्रेट झाल्या तर आपल्याला बघायला मिळतं की त्यांचा चारा खाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यांच्या शरीराचा जो ग्लो आहे तोही निघून गेलेला आपल्याला बघायला मिळतो. तर त्यासाठी आपण त्याला कसा प्रतिबंध करू शकतो की जुलाब झालं की काय करू शकतो? तर पहिलं तर जसं आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की एक ट्रायो मी तुम्हाला दाखवत आहे की पहिली गोष्ट चारकोलच्या बोलस, दुसरी गोष्ट Ciplox T Z आहेच आणि या बाजूला तुम्ही बघू शकता की आपण एक नेबलॉन म्हणून एक पावडर आहे. तर ह्या तीन जरी युनिक गोष्टींचं कॉम्बिनेशन जर आपण आपल्या जनावरांना दिलं तर आपल्या जनावरांमध्ये कसल्याही प्रकारचं जर जुलाब असेल तर त्याला आपण लवकरात लवकर म्हणजे कमी वेळामध्ये आपलं जनावर डिहायड्रेट व्हायच्या आधी त्याच्या शरीरातील पाणी हे निघून जाण्याआधी आपण त्याला जागेवरती आणू शकतो. तर त्यासाठी आपण आता याचा डोस कसा देऊ शकतो? आता चारकोलविषयी मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ आणलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती क्लिक करून पाहू शकता की चारकोल बोलस किंवा चारकोल लिक्विड हे आपल्या जनावरांमध्ये नेमकं काय काम करतं. तर आता या तिन्हीचा डोस रेट बघितला तर नेबलॉन जी पावडर तुम्ही इथे बघू शकता ते आपल्याला शंभर ग्रॅमच्या एका सॅचेटमध्ये म्हणजे शंभर ग्रॅमचं तिथं एक पॅकेट मिळतं त्यामध्ये मिळते. आता याचा डोस कसा द्यायचा तर नेबलॉनचा डोस हा सकाळी पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम आपण कोमट पाण्यामध्ये किंवा त्याचबरोबर गार पाण्यामध्ये कसाही आपण आपल्या जनावरांना देऊ शकतो. आणि हा पूर्णपणे प्रेग्नेन्सी सेफ आहे, म्हणजे जरी आपली गाय गाभण जरी असली तरी आपण तिला नेबलॉनी पावडर देऊ शकतो. आता त्याचबरोबर सिप्लॉक्स टी झेड ह्या इंटास कंपनीच्या बोलस आहेत आणि ज्या चारकोलच्या बोलस आहेत त्याही इंटास कंपनीच्या आहेत किंवा दुसऱ्या कोणत्याही कंपनीच्या तुम्ही चारकोइस्ट म्हणून बोलसही मिळतात, जशा मॅनवेटच्या चारकोइस्ट आहेत, यापैकी कोणतीही तुम्ही बोलस आपल्या जनावरांना देऊ शकता. तर चारकोल बोलस हे आपल्या जनावरांमध्ये जो खाण्यामध्ये जे टॉक्झिन्स तयार झाल्यामुळे जर जुलाब असतील तर चारकोल बोलस दिल्यामुळे ते टॉक्झिन्स कमी होतात आणि आपल्या जनावरांचं जुलाब त्याच्यामुळे थांबू शकतं. आणि ज्या सिप्लॉक्स टी झेड बोलस आहेत त्या जे आपल्या जनावरांमध्ये जर समजा बॅक्टेरियामुळे जर जुलाब होत असतील तर आता आपण सांगू शकत नाही की आपल्या जनावरांना बॅक्टेरियामुळे किंवा टॉक्झिन्समुळे जुलाब झालात किंवा कोणत्या कारणामुळे झालात, त्यासाठी चारकोल बोलस ह्या टॉक्झिन्ससाठी आणि सिप्लॉक्स टी झेड ह्या बॅक्टेरियासाठी आणि ओव्हरऑल रुमेनचा पी एच जरी हललेला असेल तर त्यासाठी आपण नेबलॉन पावडर ही देऊ शकतो. जर अशा प्रकारे आपण हा ट्रायोचा वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळणार आहे. आपल्या गायींमध्ये कसल्याही प्रकारचा जर जुलाब होत असेल तर ते आपल्याला चोवीस तासामध्ये म्हणजे दोन डोस दिल्यानंतर आपल्याला कमी आलेलं बघायला मिळणार आहे. तर आता याचा डोस रेट कसा देऊ शकतो या बोलसचा, तर चारकोल बोलस हे आपण एका वेळेला आपल्या जनावरांना दोन देऊ शकतो आणि एक दीड तासाच्या फरकानं आपण त्यांना सिप्लॉक्स टी झेड या बोलस दिल्या तर आपल्याला त्यांच्यामध्ये बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर जर आपण समजा सिप्लॉक्स टी झेड आपल्याला जर अवेलेबल होत नसतील तर त्याच्याऐवजी आपण बायोट्रिम डी एस म्हणून ह्या बोलस जरी आपल्या जनावरांमध्ये दिल्या तर आपण आपल्या जनावरांमध्ये कसल्याही प्रकारचा जुलाब थांबवू शकतो. आणि त्याच्या जोडीला आपण फक्त स शंभर ग्रॅमचे एक पॅकेट आणायचं नेबलॉनचं, सकाळी पन्नास ग्रॅम आणि संध्याकाळी पन्नास ग्रॅम ही पहिल्या दिवसात डोस झाला, म्हणजे पहिल्या दिवशी एक नेबलॉनचं पॅकेट पहिल्या दिवशी, त्याच्याबरोबर सिप्लॉक्स टी झेडच्या बोलस दोन सकाळी दोन संध्याकाळी आणि चारकोलच्या बोलस जे चारकोल इस्ट आहे जे जनावरांचा रुमेनचा पेज मेंटेन ठेवणार आहे ते सकाळी दोन बोलस आणि संध्याकाळी दोन बोलस असा डोस जर दिला तर नव्याण्णव टक्के चोवीस तासामध्येच आपलं जनावर जागेवरती आलेलं असणार आहे, कसल्याही प्रकारचं त्याचं जुलाब थांबलेलं असणार आहे. पण तरीसुद्धा जर आपल्या जनावरांचं जुलाब थांबलेलं नाही तर दुसऱ्या दिवशी जर आपण हा डोस वापरला तर हमखास शंभर टक्के आपल्या जनावरांचं जुलाब हे शंभर टक्के थांबणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्या जनावरांमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर व्हायरल डायरिया आला आणि समजा गोठ्यातून ह्या गायीपासून त्या गायला जर व्हायला लागला तर अशा वेळेला जर आपण हा डोस दिला तर याचा मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो की शंभर टक्के रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि हा डोस पूर्णपणे प्रेग्नेन्सी सेफ आहे, म्हणजे आपण हा डोस आपल्या गाभण जनावरांनाही देऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमधील दिलेली संपूर्ण माहिती समजली असेल आणि जर या प्रकारे जर तुम्ही आपल्या जनावरांना डोस दिला तर तुम्ही कसल्याही प्रकारचं जुलाब तुमच्या जनावरांमध्ये नक्की थांबवू शकता आणि जर त्यामधूनही थांबलं नाही तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांना सजेस्ट करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Pashudhan Aishwarya मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.